गेल्या आठ दिवसापासून मराठवाड्यात पाऊस कोसळत आहे. त्यामुळे अनेक धरणं भरली, अनेक शेतात पाणी गेल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तातडीने पावलं उचलली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मात्र स्टंटबाजी करू नका. कालच आदित्य ठाकरे यांचा दौरा होता, केवळ स्टंटबाजी आहे. आदित्य ठाकरे यांच्या गाडीत सरडा निघाला, त्यांच्या बाजूला अगोदरच एक सरडा बसला होता, त्यामुळे अजून एक सरडा निघाला. शरद पवार यांचं स्टेटमेंट हे जाणीवपूर्वक केलेलं वक्तव्य आहे. उबाठाला कसं संपवायचं त्याची पद्धतशीर आखणी पवार यांनी केली आहे. अगोदर पृथ्वीराज चव्हाण यांना बोलायला लावलं, नंतर पटोले यांना बोलायला लावलं. महाविकास आघाडीमध्ये जी बिघाडी होणार आहे त्याची काल सुरुवात पवारांनी केली. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारत नाही हे संकेत काल दिले आहेत. शरद पवार यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. शरद पवार कधीही करायचं एक आणि बोलायचं एक ही त्यांची कृती होती. लोकसभेत मुस्लिमांची मते तुम्हाला चालतात, भुलवून मते घेतात. रामगिरी महाराज यांनी केलेलं वक्तव्य कुठं चुकीचं आहे हे इम्तियाज जलील यांना दाखवा. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये या मताचं सरकार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीची संकल्पना आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा कळाली आहे. त्यांना कार्यक्रमात कोपऱ्याची जागा मिळेल, अपमान होईल. तो अपमान टाळण्यासाठी त्या कार्यक्रमात त्यांनी जाणे टाळले. तीन दिवस दिल्लीत बसून देखील काही मिळालं नसल्याने उद्धव ठाकरे यांनी या कार्यक्रमाला जाणं टाळलं.
तर काय सांगाल, काल आदित्य ठाकरे यांनी मराठवाड्यातल्या नुकसानीची पाहणी केली, अनेक जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी दौरा केला.
गेल्या आठ दिवसापासून मराठवाड्यामध्ये कोसळणारा पाऊस, त्यामुळं अनेक धरणं ओव्हरफ्लो झालीत, अनेक शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि याची द गंभीर दखल सरकारने घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वांना निर्देश दिलेले आहेत की कोणत्याही परिस्थितीत तातडीने पंचनामे करून त्यांना मदत कशी पोहोचेल या याबद्दल कारवाई करा आणि सरकारला त्याचा अहवालसुद्धा सादर सादर करा. सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे हे सर्वांना माहिती आहे आणि त्या पद्धतीने निर्णयसुद्धा घेत घेण्यात येत येत आहेत. आणि यामुळंच काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मराठवाड्याचा दौरा करण्याचा प्रयत्न केला. पा तुम्ही जर दौरा जर पाहिला असेल तर दोन तीन शेतामध्ये जाणं, शेतकऱ्याशी हात मिळवणे करणं आणि एकदाचा आपण मराठवाड्यामध्ये येऊन शेतकऱ्याच्या बांधावर गेलोय आणि तीच बातमी माध्यमाच्या माध्यम माध्यमातून चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगली गोष्ट आहे. विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी ह्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलं पाहिजे, त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. जेव्हा शेतकरी अडचणीत येतो त्या टायमाला त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं सरकारची भूमिका तर आहेच आहे, परंतु अशी सामंजस्याची भूमिका जर विरोधी पक्षाच्या इतर नेत्यांनी जर घेतली तर मला वाटतं शेतकऱ्याला सुद्धा दिलासा मिळण्याला हातभार लागेल. परंतु राजकीय स्टंटबाजी करू नका. कालचा जो आदित्यंचा जो दौरा होता फक्त स्टंट आणि स्टंट होता. आणि तुम्ही पाहिलं असेल तर काल एक जी काही घटना घडली, आदित्यच्या गाडीमध्ये सरडा घुसला. एक सरडा बाजूला असताना दुसरा सरडा घुसल्यामुळं आदित्य साहेबांना बाहेर पडावं लागलं. हा मोठा जोक आहे. म्हणून बाजूला बसलेल्या सरड्याला पहिलं बाहेर काढा. अचानक येणारा सरड्याला तुम्ही हटवू शकता, पण बाजूला बसलेल्या सरड्याचं काय, असा प्रश्न सा सर्वसामान्य शिवसैनिकाला पडल्याशिवाय राहिला नसेल. आदित्य पण हसले असतील, मी कोणत्या कोणत्या सरड्याबरोबर बसू. आणि ही राजकारणामधली असलेली त्यांची घालमेल काल प्रत्यक्षात निसर्गाने दाखवून दिलेली. घटना बचाव म्हणून दलितांची मतं घ्यायचा प्रयत्न केला, मुस्लिमांची मतं घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न्याय द्यायचा जेव्हा वेळ येते त्या टायमाला हे एकदम बाजूला जसे होतात, त्यामुळं एम आय एमने दिलेला इशारा आहे आणि मुस्लिम समाजाची डोळे उघडायसाठी त्यांनी काढलं आता मुंबईला जायची त्याची तयारी आहे की आपल्या मताचं हे फक्त वापर करतात हे दाखवण्याचा एम आय एमचा प्रयत्न आहे.
पण एम I एमने असं देखील इम्तियाज जलील यांनी इशारा दिला आहे, जर वक्तव्य जे केलं आहे महाराजांनी आणि राणेंनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई झाली नाही तर मुस्लिमांनी आपापली वाहनं घ्यावी आणि पाच दिवसाच्या अल्टिमेटम नंतर आम्ही मुंबई गाठू.
राणेंनी
मुख्यमंत्र्यांवर पण टीका केली की मुख्यमंत्री अ, अशा वक्तव्य करणाऱ्या माणसासोबत कसं राहतात.
रामगिरी महाराजांनी मी आजही सांगतो की त्यांनी केलेलं कोणतं वक्तव्य चुकीचं आहे हे त्यांनी आम्हाला सांगावं. त्या वक्तव्यामधली असलेली चूक त्यांनी आमच्या निदर्शनास आणून द्यावी तर आम्ही त्यांना मानू. परंतु रा रामगिरी महाराज बोलल्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी काय बोललंय त्या स्टेटमेंटचा कुणीही कुठंही उल्लेख येऊ देत नाही. त्यांनी जर हिंदू धर्माच्या एखाद्या महाराजांबद्दल अपशब्द वापरले असेल तर त्याच्या त्याचीसुद्धा गय केली जाणार नाही, हे तेवढं सत्य आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो, त्या केसाला धक्का लागणार नाही, ही भूमिका सर्व जाती धर्माच्या धर्मगुरूंसाठी केलेलं त्यांचं हे विधान आहे. आम्ही कुणाचा अपमान करायच्या मनस्थितीत नाही, करणार नाही आणि कोणत्याही धर्मगुरूंना कोणी जर धमक्या देत असेल तर त्यांना सोडणार सुद्धा नाही, हे स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी केले क कबूल सांगितलेलं आहे.
शरद पवार वारंवार म्हणतात की आम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये इंटरेस्ट नाही. काल त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
अहो, त्यांनी काल मुख्यमंत्री पदामध्येच इंटरेस्ट दाखवलेला आहे. शरद पवार जे करायचं असतं ते कधी बोलत नाहीत आणि जे बोलतात ते कधी करत नाहीत. त्यांना काय आवश्यकता होती? ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री. उद्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक राहील, उबाठाला ते बाजूला फेकायचा प्रयत्न करतील. परंतु हे जेव्हा त्यांचे निवडून येतील तेव्हाची गोष्ट आहे. म्हणून रोज शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असेल, या महापुरुषांना अपमानित करण्याचं काम संजय राऊत करतायत. त्यांच्या विरोधात जे काही बोलून महाराजांचा अपमान नाही, या नागरिकांचा अपमान नाही, तर स्वतःचं राजकारण ह्या माध्यमातून कसं चालेल हा त्यांचा प्रयत्न असतो. म्हणून जनता आता जाणून आहे, महाराजाच्या आडून हे जे काय तीर मारायचा प्रयत्न करतात त्यासाठी त्यांना त्यांचा योग्य तो धडा त्यांना शिकवला जाईल. आणि निश्चित आहे महाराजाबद्दल जो अपशब्द बोलल त्याला ही जनता माफ करणार नाही.
परवा खैरे साहेब सुद्धा म्हटले की दंगली का होत नाही म्हणून.
आता बाप ते त्यांचं तर हेतूच आहे ना. महाविकास आघाडीचा पहिलं टार्गेट काय आहे? या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या टायमाला दंगली झाले पाहिजेत. मग ते मुसलमान हिंदूचे असोत, त्या महाराज छत्रपती शिवाजी महाराजाचे अनुसरून असोत, दंगली करा हा त्यांचा विषय आहे मेन. महाराष्ट्र कुठं घेऊन जायचा हा त्यांचा विषय नाहीच आहे. शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर आता काय संकट आलं याच्याबद्दल त्यांना घेणं घेणं देणं नाही आहे. जाती जातीमध्ये जे आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चाललं त्याच्याबद्दल त्यांना घेणं देणं नाही आहे. भांडणं कशी लागतील, दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण करेल यासाठी दंगली व्हाव्यात का झाल्या नाही हा इतका गंभीर प्रश्न याच उबाठा गटाच्या नेत्यांनी विचारलेला आहे. म्हणून दंगली करणं या महाविकास आघाडीचा हेतू आहे आणि लोक त्याला बळी पडत नाही हे त्यांचं दुर्दैव. महाराष्ट्र हा सुजान सुपला सुजा सुजान नागरिकांचा महाराष्ट्र आहे, सुसंस्कृत नागरिकांचा महाराष्ट्र आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये दंगली होणार नाही. तर जे सरकार हे आज काम करतं आहे हे असंच गतीने काम करावं अशा सर्वसामान्याच्या अपेक्षा आहेत आणि त्यांना आम्ही पुरेपूर त्याच पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतोय. ठीक, ओके.
सर सर हिंदी में
क्या हिंदी में?
उद्धव ये आदित्य ठाकरे के दौरे पर और इसके ऊपर मैं मैं आपको ओके रोल.
कल महाराष्ट्र मराठवाड़े में जो आदित्य ठाकरे का दौरा हुआ है वो दौरा कितना कामयाब हुआ आप जानते होंगे. एक रास्ते से निकले, दूसरे रास्ते के एंड में जाके उन्होंने जितने खेती या रास्ते में आती होगी उसने देखने की कोशिश की है.
उनको अभी पता भी नहीं है कौन से खेती में कौन सा फसल अभी लगाई गई है, लेकिन एक बहाना कि हमसे किसानों के साथ में खड़े हैं, उनसे जुड़े हैं, ये दिखाने की कोशिश उन्होंने की थी. इससे सरकार को इशारा देना या तो सरकार के ऊपर टीका करना, ये उनका काम है. लेकिन सरकार ये सब बातों को।